नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत करते. आता गणपती बाप्पाचं आगमन काही दिवसात येणार आहे. बाप्पा घरोघरी विराजमान होणार आहे. बाप्पाचं आगमन म्हटलं की बाप्पाच्या पूजेच्या साहित्यापासून ते अगदी अगरबत्तीच्या कलेक्शन पर्यंत सर्वांची shopping करावी लागते. याच shopping करायला आज आपण आलोय lalbaugमध्ये. lalbaugमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रोडवरती आपण आहोत आणि इथे आपल्याला अशोक ब्रदर्स म्हणून एक पूजा साहित्याचं ते शॉप आहे, तिथे आज आपण shopping करणार आहोत. चला तर मग पाहूयात की या अशोक ब्रदर्स मध्ये नक्की काय काय आहे. इथे पाहू शकता, इथे मस्तपैकी अगरबत्त्यांचं कलेक्शन दिसतंय. आपण इथे पाहूया. हे बघा, इथे मोठं पॅकेट आहे, इथे छोटं आहे, वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. इथे पायनॅपल अगरबत्ती आहे, याची साधारण प्राइस येते 75. म्हणजे की मस्तपैकी वास घेतला तर अगदी मस्त वास पण आहे. इथे वेगवेगळे बघ, इथे पायनॅपल आहे, इथे हनी आहे, चंदन आहेत, वेगवेगळ्या अगरबत्तींचे पुढे इथे दिसत आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे मोकळ्या अगरबत्ती म्हणजे या सुट्ट्या सुद्धा आहेत, त्या सुद्धा तुम्हाला मिळतात. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही, चंदनाची अगरबत्ती आहे, मस्त सुवास आहे. साधारण किती वेळ जळते काका ही?
ही तरी तुमची पाऊण ते 1 तासपर्यंत एक अगरबत्ती पेटते.
अच्छा, ओके, म्हणजे पाऊण ते 1 तास तुम्हाला ही अगरबत्ती इथे जळू शकते. म्हणजे बाप्पासाठी जर तुम्हाला दिवसभर लावायचं असेल तर बघा, इथे मस्त सुगंधी अगरबत्त्यांचं व्यवस्थित आणि छान रिझनेबल प्राइस मध्ये कलेक्शन आहे. आरतीसाठी जो बाप्पाला धूप लागतो तो सुद्धा इथे मिळतोय सुट्टा, 160 रुपये पाव किलो आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त खडे आहेत, छानसा सुगंध सुद्धा येतोय त्याला. हे बघा, इथे तर त्याचं तुम्हाला भुगा म्हणजे असा बारीक हवा असेल तर तो सुद्धा ऑप्शन इथे आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, पॅकेट जर तुम्हाला पॅक मध्ये हवं असेल तर हे बघा, इथे 80 रुपयाला साधारण किंमत जाते त्याची. छानस असं दिसतंय. हे बघा, इथे मोठ्या पॅकेट्स, हे बघा, मोठे खडे हवे असतील तर हे सुद्धा ऑप्शन इथे आहे.
70 रुपये,
बघा, 70 रुपयाला आहे, हे 80 रुपयाला आहे. इथे तुम्ही दुसरं पाहिलं तिथे गंधगोळी आहे. ही बघा, इथे व्हाईट कलरची आहे आणि इथे ऑरेंज कलरची. आणि हे कितीला आहे?
5-5 रुपयाला एक,
अच्छा, हे 5 रुपयाला आहे. म्हणजे अगदी स्वस्त मस्त आहे आणि हे बाप्पासाठी अगदी लागणाऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे सुद्धा या सुद्धा तुम्हाला या शॉप मध्ये मिळतील. इथे हळदी कुंकवाची पाकिट आहेत, हे बघा, छोटी छोटी पाकिट आहेत. हे बघा, इथे अबीर आहे, गुलाल आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, 5 आणि 10 रुपयापासून याची प्राइस रेंज सुरू होती.
5 आणि 10 रुपयाचे पॅकेट,
बघा, इथे तुम्हाला अगरबत्ती लावायचा स्टँड सुद्धा आहे. जर तुम्हाला धुराचा त्रास होत असेल ना तर त्यासाठी हा ऑप्शन आहे, कारण यामधून खूप जास्त प्रमाणात धूर जास्त बाहेर येत नाही. हे बघा, इथे तुम्हाला हे लावायच्यात अगरबत्ती आणि यातून हे असं बाप्पाच्या पुढ्यात जर तुम्ही ठेवलं तर अगदी छान आहे वाटेल ते. आणि याची प्राइस आहे 70 रुपयाला आहे.
70 रुपये.
हे बघा, ह्याच्यात मोठी साईज आणि एक छोटी साईज असे वेगवेगळे ऑप्शन आहे.
हे बघा इथे तुम्ही पाहिलं तर हे लाकडाचं वुडनचं बनवलेलं आहे, तिथे धूप असतो तो पेटवायचा आहे. हे बघा मस्त अगदी बाप्पाच्या पुढ्यात सजावट करायची असेल आणि तुम्हाला धूप सुद्धा दाखवायचं असेल तर हे सुद्धा ऑप्शन आहे. हल्ली बरेच जण ना काय होतं की बाप्पाच्या पूजेचे जे साहित्य किंवा सत्यनारायणाच्या पूजेचे साहित्य ते एकाच बॉक्समध्ये घेतात, ते सुद्धा या शॉपमध्ये. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये अगदी हळकुंडापासून सुपारी, खण ह्या सगळ्या वस्तू आहेत, पिंजर आहे, या सगळ्या वस्तू तुम्हाला या एकाच बॉक्समध्ये मिळतील. आणि याची प्राइस आहे 350 रुपये. तर बाप्पाच्या जे षोडोपचार जी पूजा केली जाते त्याचं सुद्धा आहे. बघा तुम्ही गोमूत्र आहे, सगळ्याच अगदी वस्तू आहेत. म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट वेगवेगळी घेण्याची काही गरज नाही, एकाच बॉक्समध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतील. हल्ली बरेच जण ना काय होतं की बाप्पाच्या पूजेचे जे साहित्य किंवा सत्यनारायणाच्या पूजेचे साहित्य ते एकाच बॉक्समध्ये घेतात, ते सुद्धा या शॉपमध्ये. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये अगदी हळकुंडापासून सुपारी, खण ह्या सगळ्या वस्तू आहेत, पिंजर आहे, या सगळ्या वस्तू तुम्हाला या एकाच बॉक्समध्ये मिळतील. आणि याची प्राइस आहे 350 रुपये. तर बाप्पाच्या जे षोडोपचार जी पूजा केली जाते त्याचं सुद्धा आहे. बघा तुम्ही गोमूत्र आहे, सगळ्याच अगदी वस्तू आहेत. म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट वेगवेगळी घेण्याची काही गरज नाही, एकाच बॉक्समध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतील. आताच आपण छोट्या अगरबत्त्यांचं मस्त मस्त कलेक्शन बघितलं. या काकांकडे आता मोठी अगरबत्ती सुद्धा आहे. कारण काय होतं, जागरणामुळे हल्ली जागरण करणं प्रत्येकालाच पॉसिबल होत नाही, त्यासाठी हा मोठा अगरबत्तीचा ऑप्शन आहे. बघा तुम्ही पाहू शकता 10 काड्यांचा सेट आहे आणि वेगवेगळे फ्लेवर सुद्धा अवेलेबल आहे. ओके, जर आरती करायची असेल तर तुम्हाला टाळ्या वाजवायचे नसतील तर यावेळेला यंदा बाप्पासाठी बघा हे घुंगरांचं ऑप्शन आलंय, अशा आरतीसाठी तुम्ही वापरू शकता. असं मस्त कलेक्शन आहे, त्याला 3 घुंगरू आहे. काका याची प्राइस काय? अच्छा, 90 रुपयाला जोडी असं मिळणार आहे तुम्हाला. हे बघा पाहू शकता तुम्ही, मस्त आवाज येतोय. इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या रुद्राक्षांच्या माळा सुद्धा आहेत, छोट्या कंठी सुद्धा आहेत. अनेकदा काय होतं की बाप्पाचा हा फोटो हा दरवाजावरती असतो, त्या बाप्पासाठी सुद्धा इथे बघा मस्त तुम्हाला छोट्या छोट्या अगदी लहान साईज पासून मोठ्या साईज पर्यंत कंठींचं वेगवेगळं कलेक्शन इथे अवेलेबल आहे. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही धूप, जेव्हा बाप्पाला आपण आरती आणि धूप दाखवतो त्यासाठी हे बघा हे आहे, छोटं आहे मोठा आहे. बघा इथे 90 रुपये याची प्राइस आहे आणि हा जातोय 60 रुपयाला, म्हणजे 60 रुपयापासून साधारण इथे प्राइस सुरू होते.
तुम्ही ते पाहू शकता बघा, मस्त बाप्पाच्या पुढे जर तुम्हाला उंदीर मामा ठेवायचा असेल तो सुद्धा ऑप्शन आहे. बघा इथे ब्लॅक कलर मध्ये गोल्डन कलरचे टच दिलेत. 250 रुपयापासून याची प्राइस सुरू होते. बघा मस्त मस्त बाप्पाच्या पुढे ठेवण्यासाठी. इथे तुम्ही पाहू शकता इथे दिवे सुद्धा आहेत. बघा लहान आकारापासून ते अगदी मोठ्या आकारापर्यंत इथे दिवे मिळतात. हे बघा तुम्ही पाहू शकता मस्त मस्त कलेक्शन आहे. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता बाप्पासाठी किंवा हरतालिका ठेवण्यासाठी तो छोटा पाट असतो ना तो सुद्धा इथे आहे. बघा छानसं पेंटिंग सुद्धा आहे लाल रंगाचं, तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे मोठे दिवे सुद्धा दिवे आहेत काचेचे. बघा हा जो ऑप्शन आपल्याला दिसतोय ना, अगदी म्हणजे तुम्ही घरात फॅन लावून सुद्धा हे दिवे पेटवू शकता. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता मस्त मस्त बाप्पाच्या घंट्या सुद्धा लावलेल्या आहेत. अगदी मोठ्या साईज मधून ते अगदी छोट्या साईज मध्ये इथे बाप्पाच्या मूर्ती सुद्धा आहे. ते बघा तुम्ही पाहू शकता इथे लक्ष्मीची मूर्ती आहे, कृष्णा दिसतोय मला, इथे अन्नपूर्णा माता सुद्धा आहे. म्हणजे बाप्पाचं सामानच नाही तर देवघरासाठी ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सुद्धा इथे मिळतात. हे बघा तुम्ही इथे पाहू शकता मस्त मस्त अगरबत्तीचं कलेक्शन इथे दिसतंय मला आणि तेही अगदी रिझनेबल प्राइस मध्ये. हे बघा इथे वाती सुद्धा आहेत, ज्या गोल वाती दिव्यांमध्ये लावण्यात येतात त्या सुद्धा इथे आहेत. हे बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.